हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहे की मतदान करताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही. तर त्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा मित्रांनो, आवश्यक माहिती. मतदान करत असताना काळजी घ्या. मतदान करत असताना या चुका करू नका, नाहीतर होईल गुन्हा दाखल. तर बघू शकता, नवीन बदल येथे पहा, सविस्तर माहिती. तर बघा, Voter ID information update 2024, मतदान करत असताना काळजी घ्या, नाहीतर होईल गुन्हा दाखल. तर बघा मित्रांनो, येत्या बुधवारी म्हणजेच 20 नोव्हेंबर 2024ला होणाऱ्या विधानसभा निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, याकरिता मतदान आयोगाने सूचना बजावलेल्या आहेत. त्याचे पालन सर्व प्रशासन आणि नागरिकांना करावे लागेल, अन्यथा त्यांच्यावर कार्यवाही करण्यात आदेश दिलेले आहे. आजच्या या लेखामध्ये आपण मतदान केंद्रावर जात असताना नागरिकांनी कोणकोणत्या बाबींची काळजी घ्यावी याबाबत सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल, तरच तुमच्याकडे इन्फॉर्मेटिव्ह असेच व्हिडिओ नवीन नवीन येत राहील. Voter ID information update आयोगाचा सूचना. नागरिकांनी मतदान केंद्रावर जात असताना खालील बाबींची दक्षता घेणे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आवश्यक आहे, जसे की, तर बघूया. तर बघा, मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आत मोबाईल नेता येणार नाही. नागरिकांनी आयोगाने निवडलेल्या 12 पुराव्यांपैकी कोणताही एक पुरावा घेऊनच मतदानात जावे. मोबाईलमधील पुरावा मतदान करत असताना ग्राह्य धरला जाणार नाही, याची दक्षता घ्यावी. मतदानाच्या दिवशी आठवडा बाजार पूर्णपणे बंद राहील. मतदान केंद्रावरील वीज, पाणी, स्वच्छतागृह तसेच आवश्यक त्या ठिकाणी मंडप देखील उभारण्यात यावेत, असे आदेश आयोगाने दिले आहे. मतदान केंद्रावरील सर्व सेवा, ग्राहक सेवा आणि तलाठीकरिता मतदान केंद्रावरील कोणत्याही प्रकारची अनुचित प्रकार घडल्यास गंभीर दाखल आणि गुन्हा दाखल होईल, तर दखल घेतल्या जाईल. दिव्यांग आणि 80 वर्षावरील वयोवृद्धाच्या सोयासाठी वाहन व्यवस्था होणार.
तर बघा, इथं अशा अटी दिलेल्या आहे. मतदान केंद्रावरील मतदान करीत असताना आणि करण्याकरिता जात असताना जर एखाद्या नागरिकांकडे चिन्ह असलेली चिठ्ठी दिसल्यास गुन्हा दाखल होईल. तर तुमच्याकडे कोणत्याही चिन्हाची चिठ्ठी नसेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. अन्यथा तुमच्याकडे मतदान करिता कोणत्याही चिठ्ठी दिसेल तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. हे देखील वाचा फक्त एका क्लिक. तर बघा, मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या 100 मीटर आणि 200 मीटर अंतरापर्यंत यात्रा सुरूच भजन, कीर्तन किंवा प्रवचन ठेवण्यात येणार नाही. तरुण भारत चिन्हाची चिठ्ठी दिल्यास गुन्हा दाखल होणार. तर बघू शकता, मतदान केंद्रावरील गैरसोयी तलाठी, ग्राहक सेवा जबाबदार. नागपूर, 14 नोव्हेंबर. विधानसभा निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. मतदान केंद्रावर गैरसोय होणार नाही याची जबाबदारी त्या त्या गावचे तलाठी, ग्राहक सेवा, पोलीस पाटील व तेथील शासन नियुक्त कर्मचारी असेल. मोबाईलमधील पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही आणि 100 मीटरच्या आत मोबाईल बंदी असेल. चिन्ह असलेली चिठ्ठी मतदाराला दिल्यास गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पृष्ठभूमीवर जिल्ह्यावरील आणि जिल्ह्यातील मतदान केंद्रावरील क्रमांक लिहिला आहे का? पुरेसे फर्निचर, लाईट, पाणी, प्रसाधनगृह आवश्यक त्या ठिकाणी मंडपाची सोय करावी लागणार आहे. याशिवाय मतदान केंद्रावरील जायचे पाणी पुरवण्यासाठी यावे. साहित्याची देवाणघेवाण करण्यासाठी ज्या ग्राहक सेवाची नेमणूक आहे त्यांनी या कामाबरोबरच स्वतःच्या गावातील जबाबदार पार पाडावी. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या 200 मीटर अंतरापर्यंत यात्रा, उरूस, भजन, कीर्तन, प्रवचन ठेवणार येणार नाही. 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता प्रचार बंद होऊन जाईल. मतदानाच्या दिवशी आठवडा बाजार बंद राहील. मतदान केंद्रावरील वीज, पाणी, स्वच्छतागृह आवश्यक येथे मंडप उभारणे. 100 मीटरच्या आत मोबाईल नेता येणार नाही. वेबकास्टिंगने जोडावे लागणार. मतदान केंद्रावरील सर्व सोय ग्राहक सेवा तलाठीकरिता. अनुसूचित प्रकार घडल्यास गंभीर दखल घेतली जाणार. 12 पुराव्यांपैकी एक पुरावा घेऊनच मतदानात जावे. मोबाईलमधील पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही. दिव्यांग व 80 वर्षावरील दिव्यांग वृद्धांच्या सोयासाठी वाहन व्यवस्था. चिन्ह असलेली चिठ्ठी दिसल्यास गुन्हा दाखल होणार.
पोस्टर्स काढून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्रे 70% वेबकास्ट केले गेली आहेत. त्यामुळे सर्व प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावर मेडिकल किट आशा सेविकांकडे देण्यात येईल. 100 मीटरच्या आत मोबाईल घेऊन कोणत्याही प्रवेश करता येणार नाही, अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता पूर्णपणे प्रचार बंद होऊन बॅनर आणि पोस्टर काढण्याचे आदेश देण्यात आले आहे. 20 नोव्हेंबर रोजी होणारा मतदान हे वेबकास्ट केली जाणार आहे. तसेच म्हणजेच महत्त्वाचे म्हणजेच 100 मीटरच्या आत मोबाईल घेऊन कोणत्याही प्रवेश करता येणार नाही, अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येण्याची फक्त आदेश आयोगाने दिलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना मतदान केंद्रावर जाण्यापूर्वी सर्व माहिती व्यवस्थितरित्या आणि काळजीपूर्वक वाचून घ्यावी, अन्यथा आपल्याला होणाऱ्या गैरसोयीस सामोरे जावे लागेल. विधानसभा निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मतदान केंद्रावरील गैरसोय होणार नाही याची जबाबदार त्या त्या गावाचे तलाठी आणि ग्राहक सेवक, पोलीस पाटील व तेथील शासन नियुक्त कर्मचाऱ्यांनी असे घ्यावी लागेल. तर ही होती 20 नोव्हेंबर 2024ची मतदान करिता माहिती संपूर्ण. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नवनवीन नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.